जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 मध्ये दमदार कामगिरी करून त्यांच्यावर पक्षश्रेष्ठींनी सोपवलेल्या दायित्वाची जबाबदारी समर्थपणे पार पाडली आहे. आमदार कुटेंच्या बुलढाणा आणि रावेर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचारामुळे या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी झाले आहेत. या निवडणुकीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधून खासदार प्रतापराव जाधव यांची उमेदवारी निश्चित झाल्यावर आमदार संजय कुटे यांनी महायुतीची ही जागा निवडून आणण्याकरिता प्रयत्नांची पराकाष्ठा करीत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत जळगाव जामोद मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना एक संघ ठेवून अखेर प्रतापराव जाधव यांचा विजय निश्चित केला आणि जळगाव मतदारसंघात प्रतापराव जाधव यांना जवळपास 14,000च्या वर मतांची लीड देत खासदार जाधव यांच्या सलग चौथ्यांदा यांना निवडून येण्याचा मार्ग सुकर केला. त्याचप्रमाणे रावेर लोकसभा मतदारसंघाकरिता पक्षश्रेष्ठींनी आमदार संजय कुटे यांना पर्यवेक्षक म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. या मतदारसंघात सुद्धा संजय कुटे यांनी नियोजनपूर्वक अनेक निवडणूक प्रचारसभा घेऊन खासदार रक्षाताई खडसे यांचा विजय खेचून आणला. याशिवाय आमदार कुटे यांनी अकोला मतदारसंघाचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या निवडणूक प्रचाराकरिता अकोट विधानसभा मतदारसंघात काही सभा घेऊन तेथे सुद्धा अनुप धोत्रे यांच्या विजयाचे वाटेकरी होण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. आमदार डॉक्टर संजय कुटे यांची ही दमदार कामगिरी पाहता आगामी राज्य मंत्रिमंडळ विस्तारात नक्कीच त्यांच्या नावाचा विचार होऊन त्यांना मंत्रिपद बहाल होणार अशी चर्चा जनतेत होत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.